आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. संघाच्या फलटण या शहरामध्ये आलेलो आहोत आणि आपण इथल्या लोकांचे मतं जाणून घेणार आहोत.
हरिभाऊ गंडलकर.
तर या लोकसभा निवडणुकीची धूमधाम चालू आहे, याच्यामध्ये सध्या इथल्या तालुक्याची काय परिस्थिती आहे आणि कसं वातावरण आहे?
आता तर सध्याला दादांची परिस्थिती आहे, म्हणजे दादाच येणार आपल्या तालुक्यामध्ये, ते बी लीडनंच येणार, कारण की दादांची विकास कामं भरपूर आहेत. आणि महत्त्वाचं ह्याच्या आधी खासदार होते मोहिते पाटील, शरद पवारसुद्धा खासदार होते, पण त्यांनी काही विकास कामं केली नाहीत. पण आपल्या दादांनी बरीचशी विकास कामं केलेत, रस्त्याची कामं केलेत, परत बराचसा निधी आणला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा सोडवला शेतकऱ्यांचा.
आता कोणती कोणती विकास कामं केलीत काय सांगता येईल का तुम्हाला?
रस्त्या पालखी महामार्ग आणला आहे आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी पाण्याची सुद्धा सोय चांगली केलेली आहे.
बर.
हां, आणि शाळा आणि सुशोभीकरण फलटणसाठी भरपूर निधी आणलेला आहे
शाळेचे बांधकाम,
बर.
दादांनी.
त्यामुळं आता या भागातली जनता मतं कुणाला देणार?
दादांना देणार 100% दादांनाच.
किती टक्के मतदान होईल इकडं?
दादांना 90 लाखाच्या वरनं लीड जाणार, लाखाच्या वरनं, लाख ते 1.5 लाखाच्या वरनं लीड जाणार 100%.
तुमचं नाव काय?
आशिष भोसले.
या बाजू.
आशिष भोसले.
हां,
आशिष भोसले.
बरं, काय परिस्थिती या भागातली?
ह्या भागात आज तागायत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, पण फलटण तालुका, माण तालुका ह्या तालुक्याचा विकास पूर्णपणे खुंटला गेला केवळ बारामतीच्या शरद पवार यांच्यामुळे. फलटणची MIDC बारामतीला, विमानतळ बारामतीला, पाणी बारामतीला, ह्यांनी सगळंच बारामतीला नेलं फलटणचं. आणि आमचे फलटणचे नेते सगळे गप बसले मूग गिळून. फक्त दादांनी ह्याला संघर्ष केला, विरोध केला, म्हणून आज ही मंडळी त्यांच्या विरोधात जाते. का तर आज दादांचं नेतृत्व एवढं मोठं घराघरापर्यंत गेलेलं आहे की जर दादा ह्यावेळेस निवडून आले तर ह्यांचं वर्चस्व धोक्यात येईल, म्हणून ह्यांची तळमळ चालली, म्हणून हे पळतात. पार घरातले पार बायका पोरा सकाट ही सगळे बाहेर निघलेत, कारण की ह्यांचं घरानं वाचलं पाहिजे. काय बाबा स्वतः म्हणतात की संजू बाबांसाठी प्लॅटफॉर्म तयार केला पाहिजे, काय केलं. अरे तुमच्यासाठी समाजाने, समाजातल्या नागरिकांनी तुमच्यासाठी कशाला पोळायचं? काय दादांनी फलटण तालुका माढा मतदारसंघात भरपूर कामं आणली. 3-3.5 हजार कोटीची कामं आज माढ्यामध्ये झालेली आहेत. काय कोयना, कृष्णा कोयनेचं पाणी जे बॅकवॉटर आहे त्या पाण्याचं सगळे नियोजन हे दादांनी पूर्णपणे केलेलं आहे. ह्याचा पाठपुरावा देखील नागरिकांनी केलेला आहे, गावकऱ्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे दादांवर इतका विश्वास आहे माणसांचा, जनतेचा, सामान्यांचा, की ते दादांनाच निवडून आणणार आहेत. आणि मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दादांनी माढ्याचा भरपूर विकास केलेला आहे.
आता जनता कोणाबरोबर आहे?
जनता दादांबरोबर निश्चित आहे.
आणि नेते मंडळी?
नेते मंडळी कुठली नेते मंडळी म्हणताय तुम्ही?
ते अजित पवार गटांचे नेते मंडळी आहेत.
अजित पवारांचे नेते गटाचे मंडळी हे दादांबरोबरच आहेत.